हा बघा शेट आला. कुठे गेला रे? वर्षभर आहे ना टिकून राहतो, अजिबात खराब होत नाही, कारण मुंबईला. आणि हे बघा एकाएकी सगळं वातावरण चेंज झालंय.
आपली भाजी म्हणजे शिजलेली आहे, थोडीशी कोथिंबीर.
आज वातावरण बघा असं एकदम ढगाळ वातावरण झालेलं आहे. छान वाटतंय पण, म्हणजे असं वाटतं की पाऊस पडेल कधी पण. आता मी चाललेले आहे बागेमध्ये नेहमीप्रमाणे. आज आहे ना हे जामचं झाड आहे ना, जाम का जांब, मी जाम म्हणते <laughs> जाम जाम. हे झाड थोडंसं वरून वरून ना कटिंग करते. ते कुणालच्या बाबा किती दिवस मागे लागले, झाड कटिंग कर, थोडंसं कटिंग कर.
पेरू कुठं आहे? अरे पेरू कुठं आहे? पेरूला कोण टाकलास? लबाड नाही, चिखलीमध्ये गेला, चिखल्या मला चिखल्या. पाणी पिले, पाणी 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 आणू, पाणी आणू, पाणी आणते, थांब, पाणी आणते तुला.
चला बाबा चहा पिऊया. आज उशीर झाला आहे चहा प्यायला. इथे चूल पेटवले, वाघ्या आणि शेरू यांचं चिकन आहे ना ते शिजतंय. आणि वेदर बघा, पाऊस पडेल वाटतं असं वाटतंय, कारण आता वाजलेत किती सांगू का तुम्हाला, 8 वाजायला आलेत. आज मलासुद्धा चहा प्यायला उशीर झाला आहे. आज भोप्याला सुट्टी आहे, त्याच्यामुळे आरामात सगळं चाललं आहे आमचं. चला ह्याला पण कोड आलं आहे, ते आता खाली उतरवायला पाहिजे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज सगळं निवांत चाललेलं आहे. वाघ्या शेरू ना आता आले होते, ते परत गेले करिश्माच्या मागे. करिश्मा गेले आता आंबे शोधायला. म्हणजे सकाळी मी जाऊन आलेले आहे, आता ती गेले दुसऱ्या झाडाखाली. असे सगळे जमा करून ठेवलेत आंबे. तर आज आहे ना मी आंब्याचा जो रस आहे ना काढून तो सगळा फ्रीजमध्ये मला स्टोअर करून ठेवायचा आहे, ते एक काम करणार आहे. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये मला एका ताईने कमेंट करून सांगितलं केळीबद्दल की केळी आहे ना सुकवायची, तर ते पण मी सर्च करून बघितलं आणि ते पण करायचं आहे मला. म्हणजे थोडीशी केळी आहेत, झाले मला वाटतं काहीतरी डझनभर पण असतील. बाकी सगळी केळी ना मी वाटून टाकली. मुलं वगैरे बघा येतात ना, त्यांना पण दिली खायला, म्हणजे झाली सगळी संपलेली आहेत. तर तो एक प्रयोग करून बघायचा आहे, म्हटलं बघूया कशी होतात ती. जर का चांगली वाटली चवीला, पण नेक्स्ट टाईम आपण असं जास्त करू शकतो. त्याच्यामुळे आता थोड्या प्रमाणात करायचं आहे. पण हे बघा, हे वातावरण असं आहे ना, ऊनच कमी आहे, पण येईल थोड्या वेळाने ऊन येईल. हा बघा शेट आला. कुठे गेला रे, कुठे गेलेला वाघ्या, कुठे आहे? दुसरा पण येईल आता. तो बघा करिश्माच्या मागे गेलेला ना. करिश्मा कुठे राहिली? काय केलं त्यांनी?
जातात त्या पुढे पुढे त्या राणीच्या घराच्या इथे जातात सारखे सारखे.
दम द्यायचा ना, एक फटका द्यायचा दोघांना पण.
आता झाले तर पाहिजे, बघितलं तसं पळ काढतात.
अरे ते सकाळपासून कधीचे गेलेले आहेत माहितीये काय, आत्ता ते आलेले आहेत.
ते रॉनीच्या इथे सारखे सारखे जात आहेत.
मी त्या
घेऊन आली ना रिटर्न, अर्ध्या रस्त्यात घेऊन येते, रिटर्न तिथेच जातात.
अरे तो शेरू किती टाइम आलेला नाही माहितीये. मला एकदम काळजी वाटायला लागली, शेरू म्हटलं गायब कुठे झाला. भेटले आंबे?
नाही.
एक पण नाही.
पडला हवा पण नाही ना.
आज बघदा टबमध्ये बघदा मला किती आंबे भेटले. चालणीत बघ काढून ठेवले, ते आजचे आहेत ते सगळे.
हा कोणत्या?
हा अरे त्या ट्रॉलीमध्ये बघ काचेच्या बाटल्या आहेत.
कोणत्या?
आणि तो हे लाकडाचा आपला हे आहे ते पण घेऊन ये. ठेवायला कापून दे, मी रस करते जरा. चांगले म्हणजे जरा बघते. तर हे बघा, हा इतका आंब्याचा रस आहे ना मी काढून ठेवला आहे ह्याच्यामध्ये थोडासा. आणि हे बघा, हा टोप्यामध्ये ना तो बाटे वगैरे सगळं धुवून घेतलं ना, त्याचा रस निघाला आहे. हा सगळा मी आता स्टोअर करून ठेवणार आहे. हा इथे घेतलेला स्टीलचा डबा, ह्या बॉटलमध्ये करणार होती पण म्हटलं नको, परत फ्रीजमध्ये उगाच अडचण अडचण होईल जास्त अशा बॉटल. हा एकाच डब्यामध्ये राहील सगळा. आणि हा वर्षभर आहे ना टिकून राहतो, अजिबात खराब होत नाही. कारण मुंबईला असताना पण मी आहे ना करायची दरवर्षी. काही नाही टाकलं आहे, फक्त आंब्याचा रस आहे. साखर वगैरे नंतरला जेव्हा आपल्याला बनवायचं असेल ना सरबत वगैरे, त्यावेळेस साखर वगैरे ॲड करायची. हे असं तुम्ही स्टोअर करून ठेवला तर वर्षभर ह्याला काहीही होत नाही, फक्त फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं बर्फाच्या खाण्यामध्ये. आणि आता हे जे आहे ना ह्याचं मी आता सरबत करणार आहे. सब्जा बघा मी भिजत घातलं, तुम्हाला दाखवते. हा बघा, हा सब्जा भिजवलेला आहे. तर आमच्या तिघांसाठी आता बनवते सरबत ह्याचा. आपण बघा किती घट्ट आहे, जर कमी पडला तर ह्यातला थोडासा घेईन मग.
झालं.
खूपच येत होती, झोपलेली.
हां तेच. हां, तर हे बघा, हे आता सरबत आहे ना, आम्ही आमच्यासाठी बनवले. आता हे फ्रीजमध्ये ठेवते, नंतर पिणार मग आम्ही. आणि आता ह्या ज्या साली आहेत याचा पण आपल्याला वापर करायचा आहे, हे पण आपण वेस्ट नाही करायचे. बाटे म्हटलं, हा बघा झोपलं आहे अजून. करिश्मा, वाघ्या आणि शेरू यांना म्हणजेच नाश्ता जेवण सगळं एकदमच.
जेवण देते.
हे ते बाटे पण टाकू काय गं?
कशात टाकताय?
हे खत वापरते झाडांमध्ये,
बाकी पण टाका, उलट रुजले तर रुजले.
रुजायला नको, इथे किती पडलेले असतात.
ते एक रुजला तरी तुम्ही तिथून काढू शकता, मग दुसरीकडे लावून टाका.
अरे ते लिंबाचं झाड आहे ना, त्याला खत पाणी करायचं. मामा म्हणाला की लिंबाच्या झाडाला पण खत पाणी कर, म्हणून मला तिकडेच जाऊन टाकते ना मग.
नाही, ते रुजले तर रुजले, त्याच्यात काय नाही, चांगलेच आंबे आहेत उलट.
साईडला करून ठेवलेत, बघूया नंतर. चला आता हे जर म्हणजे ह्याच्या खाली ना पपई असते ना, त्याच्या साली वगैरे पण आहेत. आणि ह्या आता ह्या आंब्याच्या साली असं सगळं घेतले. बाटे मी आधी साईडला करून ठेवलेले आहेत, आपल्याला रुजले बिजले तर <laughs> काय सांगू शकत नाही ना, त्याच्यामुळे नको म्हटलं बाटे. आणि हे आपल्या लिंबाचं झाड आहे, लिंबाच्या झाडांना भरपूर असं खत पाणी करावं लागतं, त्याच्यामुळे आता ह्या लिंबाच्या झाडामध्येच हे टाकते. मागच्या वेळेस रस काढला ना, तर समोर बघा संत्र्याचं झाड दिसतं छोटंवालं, त्यात मी खत पाणी केलं होतं. आणि हे बघा, हे आपलं लिंबाचं झाड. ह्या झाडांना किडी वगैरे भरपूर लागतात हा लिंबाच्या झाडांना. चला आता हे जरा हे करूया, जरा उकरते, त्यात टाकते. नाही तू घरी जा, माझ्याकडे येऊ नको, जा तिथं तिथं बोलवते, जा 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 जा, भूक लागली जा. ही ना हे असे वाघ्या शिरू ना हैराण करतात जाम. हे बघा आता हे झाड आहे ना, ते बघा मी माती आता साईडला करून घेतलेले आहे. बाबू बाजला बेटा, बाजूला खाऊ नाही खात आहे मी, झाडांना खत पाणी करते. बाजला बाजला बघा आता येऊन मध्येच उभा राहिला हा बोका. त्यांना असं वाटतं काय काम करायला घेतलं की आई काय करते. हे बघा ह्या साली, त्यातच आहे ना कांद्याच्या साली पण आहेत. परत हे बघा हे पपई, ते सगळं टाकले. आता त्याच्यावरती असं व्यवस्थित पसरून घेते आणि माती टाकते, छान असं कुजून जाईल. हे सगळ्यात बेस्ट खत आहे हे. हे असं वेस्टेज असतं ना, सगळ्यात चांगलं असतं. आपण जर का टाकलं झाडांमध्ये खूपच चांगलं फायदेशीर असतं झाडांसाठी. चला आता अजून एक आपलं लिंबाचं झाड आहे, त्याला पण करायचं आहे खतपाणी. त्याला परत मी काढीन ना वेस्टेज, तेव्हा टाकेन मी. हे असं सगळं सध्या हेच चालू आहे माझं करायचं, वेस्टेज सगळं जमा करायचं आणि अशा झाडांची सेवा करायची. आता थोडंसं ह्याच्यावरती पाणी टाकते. पाणी टाकायचं कारण ते पाणी टाकल्यामध्ये कसं कुसायला मदत होते, कुसायला पाहिजे, ते कुसणं गरजेचं असतं.
ए कुठं जाताय हो? तुमच्या इथे
जा, यांना पण घेऊन जावा तुमच्यासोबत, तुमच्यासोबत घेऊन जावा यांना पण. पाठ राखेल.
तुम्ही चाललात कुठं? कुठं जाताय? हा. आणि हे बघा, एकाएकी सगळं वातावरण चेंज झालंय, पावसाळी वातावरण झालेलं आहे. बघा, कधी पण पाऊस पडेल असं आम्हाला वाटतंय. ती बघा बोंबलते. हे बघा, हे दोघं जण म्हणतात की कसं वातावरण झालंय, ह्यांना पण असा प्रश्न पडलाय. वाघ्या, तुम्हाला मी पुन्हा दाखवते. हा, मगापासून ढग पण गडगडतायत आणि कुठेतरी पाऊस आहे ना पडतोय. आता आम्हाला सगळं हे उचला उचल करायला लागणार आहे. चूल आहे ना ढाकून ठेवायला पाहिजे. ती लाकडं आहे ती उचलून आहे ना ठेवतो एक साईडला. ते बघा ढगांचा आवाज घ्या. तो बघ करिश्मा, ढगांचा आवाज येतो ना.
हा, आवाज येतोय. यांना पण बाहेर काढू नका मामी. ते आतमध्ये येऊन बसले.
त्यांना बांधून ठेव, दोघांना, दोघांना बांधून ठेव वाघ्या शेरूला.
बांधून ठेवायची गरजच नाही मामी, ते स्वतःहूनच आतमध्ये येऊन बस.
हा नाही जाणार ना आवाजाने.
हा,
हे बघ कसं सगळं भरलंय. तर समोरच्या साईडला ना कुठेतरी पाऊस पडतोय, तिकडनं ना आवाज येतोय ढग गडगडायचा.
चॅप्टर आहे साला.
आणि ह्या साईडला कोल्हापूर आहे, इकडनं काय नाही, इकडे सगळं क्लिअर आहे.
हे कोणतं साईड आहे?
ही कोल्हापूरची साईड आहे, ती कणकवली साईड आहे.
आणि ही कणकवली.
ते
आणि म्हणजे मग या साईडला जायला पाहिजे, खारेपाटण साईडला.
ह्या साईडला खारेपटण, त्या साईडला
या साईडला काय नाही बघा ना, या साईडला स्वच्छ आहे.
क्लिअर आहे ते.
हा, मग या साईडलाच जायचं.
पण मस्त वाटतं ना वातावरण, किती छान वाटतंय ना. असं पाऊस पडायला पाहिजे.
ए, तू नाश्ता करणार आहेस तेजस?
चांगलं वाटतं. अरे चुलीवर झाकायला पाहिजे ना काहीतरी, चूल कशाने झाकायची? पाऊस पडला तर सगळं भिजून जाईल.
हे शेरू भिजून घ्या आता. आम्ही याला इथे पावसात बांधू. तुम्ही जाऊ.
परत वास मारायला लागणार त्याला.
मग आंघोळ घाल ना. हो, मग आंघोळ घाल. शेरू, पाऊस आला, पाऊस.
ए लवकर ये, तू आंघोळ करायला कशा गेलीस?
सरडा आहे तो.
तुझं झाकायला पाहिजे.
सरडा आहे, पाहिजे तुला? पकडू त्याला? सरडा का पकडायला जातो? हो, एवढा मोठा दगडावर ठेवा, नाही तर वाळवीला.
आणि खूप सुंदर असं वातावरण बघा तयार झालेलं आहे पावसाचं. कुठेतरी जोरदार पाऊस पडतोय, ढगांचा गडगडाट मगापासून चालू आहे. आणि आपले वाघ्या शेरू बघा घाबरून असे बसलेले आहेत, त्यांना आवाज जातो ना ढगांचा. तो बघा एक तो तिथे बसलेला आहे आवाज घ्या. आणि तिकडे समोर तुम्हाला धूर दिसतोय. तर आता शेतीची कामाला सुरुवात झालेली आहे आमच्या इथे. तर शेतामध्ये बघा पालापाचोळा टाकतात ना जमीन भाजण्यासाठी. आता जर का पाऊस पडला तर तो सगळा पालापाचोळा भिजून जाणार आणि मग नंतरला अडचण येणार. त्याच्यामुळे त्यांनी लगेच बघा तिथे आग लावून टाकलेली आहे, म्हणजे जमीन भाजून घ्यायला सुरुवात केली आहे लगेच, असं झालेलं आहे ते. आणि मी पण ह्या गोष्टीचा फायदा घेऊन, म्हणजे पावसाचा फायदा घेऊन पटापट ना एक 4-5 झाडांना खत पाणी करून टाकलेलं आहे. माझ्याकडे वेस्टेज सगळं होतं, पालापाचोळा सगळा मी जमा करून ठेवलेला, तो मी आता पटापट टाकला. राख वगैरे तुम्हाला दिसते का इथे पण बघा, हे अशी 4-5 झाडं फटाफट मी करून टाकलेली आहेत. माती पण त्यांना टाकून झालेली आहे. असं सगळं म्हणजे पाऊस पडला की पाण्याची बघा गरज असते ना, खत आपण टाकलेलं असेल तर कुसायला, त्याच्यामुळे पाऊस पडला मग आपला डबल फायदा होणार, म्हणून मग मी पण सगळं पटापट करून घेतलं. आणि किती छान दिसतंय बघा. आत्ताच मी कुणालच्या बाबांना सुद्धा फोन लावलेला की तुम्ही आत्ता इथे असायला हवा होतात. इतकं छान सुंदर निसर्ग तयार झालेला आहे आणि अशा छान सुंदर निसर्गात आपलं हे छोटंसं घर. आज जर का पाऊस पडला ना तर झाडांना आपल्या भरपूर असं पाणी मिळेल, झाडं पण खुश होऊन जातील. झाडांसाठी मला जास्त आनंद होईल. हे बघा, चिकूचं झाड आपलं किती छान झालं आहे बघा, मस्त असं मोठं मोठं होत चाललं आहे. हे कुणालच्या बड्डेच्या दिवशी लावलेलं झाड आहे चिकूचं. बा ह्यांची मजा येते. बाबू काय होतं आवाज, कसला आवाज येतो, कसला आवाज येतो? मगापासून ते होतं कसला आवाज येतोय विचार करतायत. आणि हा तर बघा पांढरा बोका आमचा. ह्या दोघांना आज ना आंघोळ घालायची होती, पण आत्ता म्हटलं नको. बाबू काय झालं, कसला आवाज येतो? शेरूला आमच्या विचार पडलेत, हा एवढा आवाज येतो कुठनं? फटाके फुटतात काय रे? फटाके फुटतात शेरू? फटाके नाही फुटत, पाऊस पडणार आहे आता, पाऊस पडणार आहे. मग पावसामध्ये आपण नावनाव करायची, आपण नावनाव करायची पावसामध्ये. चला चला घरात, चला घरात, घरी येतो ना, चला गाई करायला. गोंडू म्हणजे गोंडू, तो बघा एक गोंडू बघा कसा बसलाय, आखडलाय बघ कसा.
ऍक्टिंग करतो, सोडायला पाहिजे ना, मागे यायचा नाही आधी.
पाय स्लिप होईल ना त्याने माहीत पडेल मग.
आणि मग एक चप्पल तरी घेऊन
मग तो लेंगा पण सफेद घातला सगळा आता लाल होऊन जाईल बघ. हा ती काळीवाले घाल आता, हे परत हे होईल.
जाऊ द्या. कोणती?
हे मोजडी आहे ना ती घाल आधी, बघ आतमध्ये काय आहे का.
अरे त्या चप्पल घालू नको, मी ती चप्पल घातली तर नको बोललास.
ती घसरेल ती. अगं ही प्लास्टिकची आहेत ना ती. आता पाऊस पडतोय ना तर बारीक बारीक पाऊस बघा चालू झालेला आहे आमच्याकडे. हलका हलका पडायला लागला. तुम्हाला मी दाखवते, हे बघा तिकडे दिसतंय कुठली, पण ती पावसाळी आहे ती, अरे ती हे केलेली आहे ती.
माझी चप्पल काय मधून तुटली तुमची. ही बघा.
जा दोघं जण खारेपाटणला चाललेत, करिश्मा आणि भोप्या खारेपाटणला चाललेत. लेहंगा पण सफेद घातला नाही, सगळा लाल करून ये आता येताना, पावसाने सगळा खराब होऊन जाईल.
आम्हाला वाटतं किती पाऊस पडेल असं झालं होतं, पण पाऊस काय पडला नाही, जरासं फक्त पाऊस पडला. तर करिश्मा आणि भोप्या अजून काय दोघं जण आले नाहीत, ते खारेपाटणला गेलेत मार्केटमध्ये, म्हणजे शनिवारच्या दिवशी तिथे मार्केट असतो म्हणून ते आज तिथे गेलेले आहेत. आणि त्याला सुट्टी पण आहे ना भोप्याला. आणि आता माझ्या जोडीला ही बघा आरोही आली. आरोही <laughs> आम्ही बसून दोघींनी नाश्ता वगैरे करून झाला आमचा. परत ज्यूस बनवलं ना, तो पण मी आरोहीला दिलेला आहे, खाऊ वगैरे <laughs> ते सगळं खाऊन झालं. आणि आता मी घेतलेलं आहे घरातलं काम करायला, म्हणजे जेवण करायचं आहे. तर भाजी आता आमच्याकडे आज सध्या काहीच भाजी नाही आहे. आता हे दोघंजणं घेऊन येतील तेव्हा भाजी. तर ह्यांना यायला कदाचित उशीर पण होईल, त्याच्यामुळे मी विचार करते. पपई ना काल काढलेले आहेत आरोहीने आणि करिश्माने मिळून पपई काल काढले होते. तर कच्चा पपई आहे आणि चणाची डाळ टाकून मस्त अशी भाजी तयार होते. मध्ये मी ना 2 वेळा बनवली होती भाजी, मला खूप आवडली. सेम दुधीची भाजी कशी तशी अगदी चवीला लागते, छान होते मग. आणि तुमचं एक मिनटं, आणि ना तुम्हाला बाहेरचं वातावरण पण दाखवते. निवळलं आहे आता वातावरण, सकाळी असं छान वाटत होतं, आता म्हणजे ऊन नाही आहे पण असं चांगलं आहे वातावरण, गरम वगैरे काही होत नाही आहे, छान आहे. चला सुरुवात करूया आपल्या आजच्या कामाला. हा बघा पपई काल काढलेला आहे आणि थोडीशी चण्याची डाळ आहे ना भिजत घातले. म्हटलं हे भिजते तोवर माझं ना दुसरं काम आहे कपडे धुवायचं, ते म्हटलं करून घेते पटकन. तर हे बघा इथे भाजीची मी तयार केलेली आहे, तुम्हाला मी झटपट रेसिपी दाखवते. इथे कांदा, लसूण, थोडंसं कढीपत्ता, टोमॅटो आणि हा पपई बघा चिरून ठेवलेला आहे. आणि चण्याची डाळ आपली भिजवलेली कढईमध्ये ठेवले तेल गरम करत. तर तेल बघा गरम झालं आहे, त्यात मी टाकते थोडीशी राई. तर थोडीशी क्लिप आपली थांबली कारण मला मध्येच फोन आला होता म्हणून. तर राई टाकलं आहे, हिंग टाकलं आहे, कांदा टाकलेला आहे, लसूण टाकलेला आहे, कढीपत्ता आणि जरा चांगलं असं मिक्स करून घेते आणि मग त्यात टाकते टोमॅटो. हे बघा टोमॅटो पण टाकला आहे आणि आता त्यात मी टाकते सर्व मसाले, म्हणजे तिखट मसाला आहे, हळद, पुन्हा गरम मसाला, थोडीशी हळद टाकते, थोडासा गरम मसाला. आता हा जो मसाला आहे ना तिखट मसाला, जास्त तिखट नाही आहे, तर मी थोडासा अजून टाकते. आता व्यवस्थित जरा तेल सुटेपर्यंत परतून घेते. हे बघा तेल सुटेपर्यंत असे जरा परतून घेतले. त्यात मी थोडंसं पाणी पण ॲड केलेलं आहे. आता ही जी भाजी आहे मी थोडीशी रस्सेवाली करणार आहे, म्हणजे आपण भाकरीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकतो. हे जरा व्यवस्थित सगळं मिक्स झालं का आता त्यात टाकूया आपण पपई आणि चण्याची डाळ.
गॅस जरा फास्ट करून मी मिक्स करते आणि त्यात टाकते पाणी. आता ही डायरेक्ट आहे ना कुकरमध्ये पण छान झाली असते, मस्त अशी एकजीव होऊन जाते. मला कुकरमध्ये करायचं आहे भात, त्याच्यामुळे मी ह्या कढईमध्ये आता भाजी ही टाकलेली आहे. आता मी त्यात तो टाकते पाणी थोडंसं. आता पाणी टाकून झालं, जरा मिक्स करून घेतलं का आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि आता त्याच्यावर ठेवायचं झाकण आणि त्या झाकणावरती आपल्याला पाणी ठेवायचे, म्हणजे मग भाजी आपली खाली लागणार नाही. आता स्लो ह्याच्यावरती ही भाजी आपल्याला शिजत ठेवायची.
2 वर्ष लागतात.
हां, तर हे बघा, ही इथे आपली भाजी म्हणजे शिजलेली आहे. थोडीशी कोथिंबीर आता आणली बाजारातनं, म्हणजे करिश्मा आणि भोप्या आलेले आहेत, म्हणून तर वरून थोडीशी कोथिंबीर टाकते, थोडीशी रश्शेवाली. ती जर का डायरेक्ट कुकरमध्ये गेलं असेल ना एकदम मॅच झाली असती, पण मी कुकरमध्ये बघा मला इथे भात लावायचा होता म्हणून मी इथे भात लावून घेतलेला आहे. चला, भाजी आपली तयार आहे. आणि हे नारळ कितीला आणले गं?
हे 100ला 7.
बरं दिला मग. आता ही बघा मी घेतलेली आहे कोथिंबीर साफ करायला, संध्याकाळची वेळ आहे आता. आणि शेरू बघा आपला झोपला आहे, कारण मी शेरूला ना मस्त अशा आंघोळ घातली, पूर्ण चिखलामध्ये लोळून आला होता आज, हा पण आणि हा पण. आता दोघांना आंघोळ घालायला माझ्याकडे वेळ नव्हता, वेळ म्हणजे म्हणजे खूप वेळ जातो, त्याच्यामुळे वाघ्याची आंघोळ बाकी राहिलेली त्याला उद्या घालणार आहे ना वाघोबा. आणि बघा कसं झोपला आहे तो. आणि घरामध्ये आता आमच्या कोणी नाही आहे. तर आता कोथिंबीर साफ करून घेते आणि कोथिंबीर साफ करून झाल्यानंतर जेवणाची तयारी रात्रीच्या. करिश्मा आणि भोप्या दोघं पण आता संध्याकाळचा फेरफटका मारायला गेलेत तळ्यामध्ये, म्हणजे आज त्याला सुट्टी आहे ना म्हणून मग दोघंजण बाहेर गेलेले आहेत. नंतर तो कामाला असला का त्यांना अजिबात असा वेळ मिळत नाही बाहेर जायला, त्याच्यामुळे जेव्हा सुट्टी असते ना तेव्हा मग दोघंजण जातात. तर दुपारी ते मार्केटमधनं म्हणजे खारेपाटणमधनं आले काहीतरी मला वाटतं 2च्या आसपास आले. नंतर आम्ही जेवलो सर्वजण आणि मग थोडा वेळ सगळ्यांनी आराम केला. माझं मी काही जे काही थोडंफार काम होतं यूट्यूबचं ते केलं आणि मग भाजी वगैरे मग अशी साफ करून ठेवली आणि आता हे कोथिंबीर साफ करायची राहिलेली आहे, असं सगळं आहे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी आता इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.